नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची सुद्धा असणार आहे. कारण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी किंवा महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही. जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च असेल, नवे नवे तर मार्च एप्रिल महिना असेल, या चारही महिन्यांचे पैसे राज्य सरकारकडून मंजूर होऊन सुद्धा, शासन निर्णय जाहीर करून सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होत नाहीत. अनेक सरकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथे सांगण्यात येतं की तुमची डी बी टी ॲक्टिव्ह नाही आहे किंवा तुमची के वाय सी पूर्ण नाही आहे, तुमचा हयातीचा दाखला नाही आहे, तुम्ही उत्पन्नाचा दाखला आमच्याकडे जमा नाही केला, अशा अनेक कारणांमुळे हे पैसे तुमचे थांबलेले आहेत असं सांगण्यात येत आहेत. परंतु मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जेवढेही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत, नव्वद टक्के लोकांच्या या सर्व गोष्टी क्लिअर आहेत. कारण मित्रांनो, आपण एक दोन ते तीन महिन्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात महत्त्वाच्या ज्या अपडेट येतात त्या अपडेट मी देण्याचा प्रयत्न करतोय. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील बऱ्याच संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांनी के वाय सी असेल, डी बी टी लिंक असेल किंवा हयातीचा दाखला असेल, उत्पन्न दाखला असेल, या सगळ्या गोष्टी क्लिअर करून सुद्धा, त्याचबरोबर अनेक वेळा आपण असं आवाहन केलं होतं की तुम्ही तहसीलदार येथे भेट द्या किंवा संबंधित अधिकाऱ्यांना भेट द्या, त्यांना विचारणा करा, तेथे तुमचं स्टेटस चेक करा, असं सगळ्या गोष्टी क्लिअर असून सुद्धा तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही. या सर्व व्हिडिओंच्या माध्यमातून मी देत असलेल्या माहितीच्या आधारावरती एक अतिशय महत्त्वाची आणि एक आनंदाची बातमी तुम्हाला मी ठीक या ठिकाणी सांगणार आहे. बातमी अशी आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जेवढेही राहिलेले पैसे आहेत, म्हणजे ते जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च असेल, एप्रिल असेल किंवा जे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे सुद्धा, म्हणजे जेवढेही पैसे त्यांचे बाकी असतील आणि बाकीच्या ज्या प्रोसेस मी सांगितल्या, डी बी टी लिंक किंवा के वाय सी ह्या सगळ्या ज्यांच्या पूर्ण असतील त्यांना एक ठराविक तारखेला पैसे मिळणार आहेत. आणि या संदर्भात राज्य सरकारने शासनसुद्धा शासन निर्णयसुद्धा जाहीर केला आहे. तो शासन निर्णयसुद्धा आपण समजून घेऊया. राज्य सरकारने हे जे काही सुरू केलेलं आहे, जे ॲक्टिव्हिटी किंवा उपक्रम किंवा त्याला एक पंधरा पंधरवडा म्हणजे पंधरा दिवसांचा एक उपक्रम किंवा कार्यवाही सुरू केलेली आहे, एक ॲक्टिव्हिटी सुरू केलेली आहे आणि त्या पंधरवड्यामध्ये सर्व योजना म्हणजे विशेष सहाय्याच्या ज्या योजना असतात, म्हणजे संजय गांधी निराधारामध्ये ज्या अपंगांच्या योजना असतील, निराधारांच्या योजना असतील किंवा वृद्ध लोकांच्या ज्या असतील, इंदिरा गांधीच्या योजना असतील, म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जेवढ्याही सब योजना असतात त्या सर्व योजनांचे पैसे त्यांना बारा तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा झालेच पाहिजे असं राज्य सरकारने या ठिकाणी ठणकावून सांगितलं आहे आणि या संदर्भात शासन निर्णयसुद्धा जाहीर केला आहे. मी त्या शासन निर्णयातील महत्त्वाच्या बाबी तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे दाखवतोय आणि समजून सांगतोय, जेणेकरून तुम्हालाही विश्वास वाटेल की तुमचे हे रखडलेले जे पैसे आहेत हे पैसे सर्व विभागांना, विभाग प्रमुखांना, सचिवांना, अधिकाऱ्यांना, तहसीलकाऱ्यांना, प्रांत अधिकारी किंवा जिल्हाधिकारी या सर्वांना या ठिकाणी तंबी दिलेली आहे किंवा आदेश दिलेला आहे की हे जे पैसे लोकांचे राहिलेले आहेत ते कोणत्याही स्तरावरती डी बी टी लिंक नसेल तर डी बी टी करून घ्या, के वाय सी नसेल तर के वाय सी करून घ्या, तुम्ही करून घ्या असं सांगितलंय. डायरेक्ट अधिकाऱ्यांना सांगितलं तुम्ही कॅम्प लावा, शिबिर लावा, जे काही लावायचे ते लावा, पण या पंधरा दिवसामध्ये म्हणजे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते बारा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हे पैसे संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये गेलेच पाहिजे आणि या संदर्भात अहवाल जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून, आयुक्तांच्या माध्यमातून शासनाकडे सादर करायला सांगितलंय. आणि जर त्या शासनाच्या अहवालामध्ये जो अहवाल जो सादर करायचा आहे त्या अहवालामध्ये जर एखादा व्यक्ती पात्र असून सुद्धा त्याला पैसे जर मिळाले नाही तर संबंधित आयुक्तांवरती, संबंधित अधिकाऱ्यांवरती तत्काळ कारवाई केली जाणार असं सुद्धा त्या शासन निर्णयामध्ये सांगितलंय. तो शासन निर्णय नेमका काय आहे हे आपण आता थोडक्यात समजून घेऊया.
दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते बारा मे या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा राबवण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे आणि या शासन निर्णयामध्ये सर्व गोष्टी या ठिकाणी स्पष्टपणे समजावून सांगितलेल्या आहेत. यापैकी महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत ह्या आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी त्यांनी सातवा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आणि स्पष्टपणे सांगितला आहे की सर्व विभागाच्या जनतेशी, म्हणजे सर्व विभाग म्हणजे काय तर कोणत्याही विभाग असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर शेतकरी रिलेटेड ज्या योजना असतील त्या सर्व विभागाच्या जनतेशी निगडीत असलेल्या सर्व सेवा विभागांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्याबाबत तसेच सर्व विभागांच्या वैयक्तिक लाभाच्या सर्व योजनांचा निधी, वैयक्तिक लाभ म्हणजे काय, इंडिव्हिज्युअल लाभ, म्हणजे आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा एखादा लाभार्थी असेल तर त्या व्यक्तीला इंडिव्हिज्युअल लाभ मिळतो, वैयक्तिक लाभ मिळतो, त्याच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये येतात. त्यामुळे तो सुद्धा सर्व विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या सर्व योजनांचा निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट हस्तांतरित करण्याबाबत सूचना देऊनही, बघा त्यांनी या ठिकाणी सुद्धा स्पष्टपणे सांगितलंय, म्हणजे राज्य सरकारला सुद्धा माहीत आहे की आम्ही पैसे वाटप करून सुद्धा विभाग संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे देत नाही, तर त्यांनी त्यांनी सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय की खात्यामध्ये थेट हस्तांतरित करण्याबाबत सूचना देऊनही अद्याप कार्यवाही पूर्ण झाली नसल्याने, बघा अनेक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी सांगत असतोय, तुम्ही शासनाकडे तक्रार करा, तुम्ही विभागांशी तक्रार करा, मुख्यमंत्री सहायता कक्ष जे आहे तेथे तुम्ही तक्रार करा. त्या लोकांनी तक्रार केल्यामुळे त्या शासनाला सुद्धा माहीत आहे की संबंधित योजनेचे संबंधित लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीत, म्हणून सदर कारवाई देखील म्हणजे जी कारवाई आहे म्हणजे त्यांचे जे पैसे आहेत ते पैसे त्यांना बारा मे दोन हजार पंचवीस पूर्ण करण्यात यावी. म्हणजे जी कारवाई म्हणजे त्यांचे जे पैसे राहिलेले आहेत ते पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यासंदर्भात कारवाई करावी. आता या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा मी क्लिअर करतोय, म्हणजे एखाद्याची डी बी टी जर क्लिअर नसेल तर ती डी बी टी सुद्धा या अधिकाऱ्यांनीच पूर्ण करून घ्यावी, त्यांच्या घरी जायचं पूर्ण करायची. एखादी के वाय सी जर पूर्ण नसेल तर ती के वाय सी सुद्धा करण्यासाठी त्याला घरी जाऊन करण्या किंवा त्याला कार्यालयामध्ये बोलवणे, पण D B T K Y C किंवा जे कागदपत्र घ्यायचे ते घेऊन बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व निधी, सर्व योजनांचा जो निधी आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती पाहतोय, तर या योजनेचे पैसे कोणत्याही शर्तीवर अटीवर बारा मे दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांच्या खात्यात जमा झालेच पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी महत्त्वाचा आदेश राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित विभागांना, संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत आणि हे अधिकारी या सूचनांचे तंतोतंत पालन होईल याची दक्षता सर्व विभागांनी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व कार्यालयांनी घ्यावी. म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे तहसील कार्यालयामध्ये जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांनी त्याची नोंद घ्यायची आणि त्याची दखल घ्यायची. आणि हे काम कोणाला पूर्ण करायला सांगितलं आहे तर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयातील जे अधिकारी असतात ते, किंवा प्रत्येक जिल्हाधिकारी म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलला, जिल्हा लेवलला जो सर्वत्र अधिकारी असतो तो, उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत साहेब यांनासुद्धा, त्याचबरोबर तहसीलदार, या तीनही लोकांना या ठिकाणी स्पष्टपणे आदेश दिलेला आहे की कोणत्याही शर्तीवरती हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले पाहिजे. आणि हे सर्व काही केल्यानंतर तुमचा जो अहवाल आहे हा अहवाल राज्य सरकारकडे जमा करावा लागतो आणि त्याच्यामध्ये जर काही काटकसर किंवा जर काही चुकीच्या गोष्टी जर आढळल्या तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई होणार. त्यामुळे या सर्व जी आरच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी स्पष्ट कळतंय की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे रखडलेले आहेत ते पैसे मिळण्यास आता कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण झालेली नाही किंवा अडचण निर्माण होणार नाही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने शासनाने शासन निर्णय जाहीर करून संबंधित पंधरा दिवसामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात महत्त्वाचे नियोजन, महत्त्वाचे आराखडे या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित विभागांना, संबंधित कार्यालयांना दिलेले आहेत. त्यामुळे आता बारा तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायलाच पाहिजे आणि या संदर्भात महत्त्वाचे अपडेट तुमच्याशी शेअर करायची होती. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बाब आहे किंवा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने माहिती दिली जाते, उद्या पैसे येणार, परवा पैसे येणार, तर असं काहीच नाही आहे. हे पैसे येणार बारा मे पर्यंत हे सर्व पैसे येणार. माझ्या सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या बांधवांना ही व्हिडिओ पाठवा, त्यांना सुद्धा कळू द्या. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या व्हिडिओ मी ज्यावेळेसपासून बनवायला लागलो त्यावेळेस त्यांच्या ज्या अडचणी आहेत
हे मला कळायला लागलं. कारण जर पंधराशे रुपये त्यांना मिळाले तर खरंच त्यांचं खूप चांगलं काहीतरी होऊ शकतं, त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो. जे पंधराशे रुपये जे येतात त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण मित्रांनो, जे वृद्ध किंवा विधवा किंवा अपंग लोक आहेत त्यांच्यासाठी हे पंधराशे रुपये किती महत्त्वाचे आहेत हे त्यांनाच माहीत आहे. आणि ते ज्यावेळेस आपल्याशी संपर्क साधतात, आपल्याशी बोलतात, त्यावेळेस त्या पंधराशे रुपयाची किंमत मला सुद्धा कळले. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी जी काही माहिती सांगितले ही माहिती तुमच्या परिचयाच्या सर्व, बघा मी काय म्हणतोय, तुमच्या परिचयाच्या सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. कारण त्यांना सुद्धा एक आशेचा किरण दिसेल, त्यांना सुद्धा समाधान वाटेल की राज्य सरकारकडून कुठेतरी आमचे हे पैसे आमच्या खात्यामध्ये येतात किंवा येणार आहेत, या संदर्भात हालचाली सुरू आहेत. थोडे दिवस कल खायचे आपल्याला, बारा तारखेपर्यंत हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील अशा आशा बाळगून या ठिकाणी महत्त्वाची व्हिडिओ, महत्त्वाची माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. संबंधित माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.